नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पद भरती दोन हजार पंचवीस आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करताय त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत, त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय डॅश येथे आहे. काय की जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय डॅश या ठिकाणी म्हणजे कोणत्या ठिकाणी? पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे न्यूयॉर्क, नवी दिल्ली, जिनिव्हा आणि लंडन. तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल बघा, पर्याय नंबर सी, जिनिव्हा या ठिकाणी काय जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय. मग न्यूयॉर्क या ठिकाणी काय आहे, नवी दिल्ली या ठिकाणी काय आहे आणि लंडन या ठिकाणी काय आहे हे आपण बघूयात. बघा न्यूयॉर्क या ठिकाणी काय आहे बघा, यू एन म्हणजे काय, युनायटेड नेशनचे काय आहे मुख्यालय आहे, डब्ल्यू एच ओचं मुख्यालय नाही आहे. नवी दिल्ली काय आहे तर भारताची राजधानी आहे. त्यानंतर तुम्हाला वरती सांगितलं की जिनिव्हा काय स्वित्झर्लंडमध्ये जी जिनिव्हा आहे हे काय आहे डब्ल्यू एच ओचं मुख्यालय म्हणजे जागतिक मुख्यालय इथं आहे, कुठं जिनिव्हा या ठिकाणी. आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला पर्याय दिला होता लंडन. तर लंडन काय आहे यू के मधील अन्य संस्था असू शकतात पण डब्ल्यू एच ओचं मुख्यालय त्या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. ऑक्सिजन सिलेंडरच्या गळ्याभोवती कोणता रंग असतो? ऑक्सिजन सिलेंडर जे आहे त्याच्या गळ्याभोवती कोणता रंग असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्यायामध्ये निळा, लाल, पांढरा, पिवळा असं दिलेलं आहे. तर योग्य आणि अचूक उत्तर या प्रश्नाचं काय येईल, ऑक्सिजन सिलेंडरच्या गळ्याभोवती कोणता रंग असतो तर पांढरा रंग. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. बघा बघा आता निळा रंग कधी असतो, लाल कधी असतो आणि पिवळा कधी असतो यावर सुद्धा आपण थोडीशी चर्चा करूया. बघा निळा नायट्रस ऑक्साईड सिलेंडरसाठी वापरला जातो. निळा रंग सिलेंडरच्या कोणत्या सिलेंडरच्या गळ्याभोवती असतो? तर नायट्रस ऑक्साईड सिलेंडरच्या गळ्याभोवती वापरतात. त्यानंतर लाल रंग ॲसिटिलिनसाठी वापरला जातो. काय? लाल रंग कशासाठी वापरला जातो? ॲसिटिलिनसाठी वापरला जातो. आणि पांढरा रंग जो आहे तर ऑक्सिजन सिलेंडरचा कॉलर रंग आहे. त्यानंतर पिवळा रंग आहे हा कोणत्या सिलेंडरसाठी वापरला जातो? तर एअर सिलेंडरसाठी पिवळा रंग वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. मेघमलई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोणता व्याघ्र प्रकल्प? मेघमालय हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, तेलंगणा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मेघमालय हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात? नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात असा प्रश्न आहे आणि I am P प्रश्न आहे. जुने शहर, जुळे शहर, उपशहर, स्मार्ट सिटी काय म्हणतात नवी मुंबईला मुंबईचं? तर काय म्हणणार? पर्याय नंबर दोन, जुळे शहर म्हणतात. नवी मुंबईला मुंबईचं काय म्हणतात? जुळे शहर. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बाला सरस्वती हे जे आहेत हे खालीलपैकी कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत? कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम की भांगडा? काय उत्तर असेल? बाला सरस्वती हे जे आहेत हे कोणत्या नृत्याशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, भरतनाट्यम या नृत्याशी बाला सरस्वती हे संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीयांना मूलभूत हक्क प्रदान करावीत ही कोणाची मागणी होती? प्रमुख मागणी होती. बघा, मुस्लिम लीग, नेहरू रिपोर्ट, आत्मीय सभा, राष्ट्रीय काँग्रेस यापैकी कोणाची ही मागणी होती की भारतीयांना काय मूलभूत हक्क प्रदान करण्यात यावेत? तर याची योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, नेहरू रिपोर्ट यांची काय होती? प्रमुख मागणी होती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेचं रक्षण करता खालीलपैकी कोण आहे? भारतीय राज्यघटनेचा रक्षण करता खालीलपैकी कोण आहे? बघा, उच्च न्यायालय, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती असा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला या प्रश्नामधून द्यायचं आहे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की द्यायचे. बघा काय आहे, राज्यघटनेचं रक्षण करता कोण आहे? तर सर्वोच्च न्यायालय. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? पर्यायामध्ये तुम्हाला संत ज्ञानेश्वर दिले, संत तुकाराम दिले, संत मीराबाई दिले, संत रोहिदास दिले. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, संत तुकाराम. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा जो अभंग आहे कोणाचा आहे? संत तुकाराम महाराज यांचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार कोणतं आहे? पठार विचारले तुम्हाला, जगामध्ये सर्वाधिक उंचीवर असलेलं पठार. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, ब्राझील पठार, दख्खन पठार, तिबेटचं पठार, वरील नाही. कोणतं पठार आहे जगामध्ये सर्वात उंचीवर असलेलं? तिबेटचं पठार आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामकरण प्रबुद्ध भारत असे केलं होतं? कोणत्या वृत्तपत्राचं नामकरण प्रबुद्ध भारत केलेलं आहे? बघा, मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत. कोणतं वृत्तपत्र आहे की त्याचं नामकरण प्रबुद्ध भारत केलेलं आहे? तर जनता या वृत्तपत्राचं नामकरण प्रबुद्ध भारत असं केलेलं आहे. बघा, मूकनायक, समता, बहिष्कृत भारत हे जे प्र वृत्तपत्र हे कोणाचे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे सर्व वृत्तपत्र आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन अक्षवृत्तातील अंतर एकूण किती किलोमीटरचे असते? दोन अक्षवृत्त याच्यातील अंतर किती किलोमीटरचं असतं असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे की जेणेकरून पुढचा व्हिडिओ त्वरित तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. दोन अक्षवृत्तातील अंतर एकूण किती किलोमीटर असतं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, एकशे अकरा किलोमीटर इतकं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठाराला काय म्हणतात? नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेला असलेल्या पठारास काय म्हटलं जातं? बघा, छोटे पठार, दख्खन पठार, बुंदेलखंड पठार, छोटा नागपूर, काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दख्खनचं पठार म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जात असतो? भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? साहित्य, संगीत, विज्ञान, शिक्षण. योग्य उत्तर काय असेल? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? तर विज्ञान या क्षेत्रामध्ये प्रदान केला जातो. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास मानतात? I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास म्हटलं जातं? अशोक स्तंभ, संसद, ताजमहल, सत्यमेव जयते. काय राजमुद्रा भारताची? पर्याय नंबर चार, सत्यमेव जयते. ह्याला काय आहे? भारताची राजमुद्रा असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, विधेयक अर्थ विधेयक आहे किंवा नाही?
कोण ठरवतं? विधेयक अर्थ जे आहे ते विधेयक आहे किंवा नाही आहे असं कोण ठरवतं? पर्यायामध्ये दिले तुम्हाला मुख्यमंत्री, न्यायाधीश, लोकसभा सभापती, पंतप्रधान. कोण ठरवत असेल हे विधेयक अर्थ विधेयक आहे किंवा नाही? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, लोकसभा सभापती हे ठरवत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अल्ट्राव्हायोलेट हे जे घातक किरण आहे कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? ओझोनचा थर, ढग, सूर्यकिरण, वातावरण असे पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर आपल्याला द्यायचं आहे. योग्य उत्तर काय असेल त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक. अल्ट्राव्हायोलेट हे जे घातक किरण आहे तर कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर ओझोनच्या थरामुळे हे पृथ्वीवर येऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. मार्श गॅसला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? काय? मार्श गॅस याला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? L P G, oil gas, methane वायू, वरील सर्व. कोणत्या नावाने ओळखलं जाईल मार्श गॅसला खालीलपैकी? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर तीन, मिथेन वायू या नावाने काय ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायची. बघा काय, हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? तर डाव्या बाजूला. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कर्कवृत्त भारतातील किती राज्यातून गेलेलं आहे? कर्कवृत्त भारतातून किती राज्यातून गेलेले आहे बघा, आठ राज्य, सहा राज्य, पाच राज्य, नऊ राज्य, किती राज्यातून गेलेले? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा आठ राज्यामधून गेलेले. मग कोणकोणत्या राज्यातून गेलेले हे बघा खाली मी दिलेले तुम्हाला, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यामधून काय आहे कर्कवृत्त गेलेले आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, असे होते आजचे आपले प्रश्न. परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत I am P प्रश्न आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असाच महत्त्वाचे प्रश्नपत्रिका घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.